आपले सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. आपलं खूप खूप स्वागत आहे. बातम्या ही अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सरकारने अंगणवाडी केंद्रातील जे सेविकाचं मानधन होतं ते 4500 प्रति महिना, तर अंगणवाडी मदतनीसचं मानधन 2250 रुपये प्रति केलेला अध्यक्षमध्ये. यासोबत राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांच्यामार्फत अतिरिक्त आर्थिक प्रोत्साहन मानधन देखील दिले जाते. ते राज्यानुसार वेगळे वेगळे. मी आपल्या लक्षात आणून देतो दादा की महाराष्ट्र शासनामार्फत देण्यात येणारे अतिरिक्त मानधन अंगणवाडी सेविका 5500 रुपये आणि मदतनीस 3250 रुपये. खरं तर आपल्यापेक्षा तेलंगणा 9150 रुपये अंगणवाडी सेविकांना देतं, मदतनीसेला 5550 रुपये देतं. हरियाणा 7286 रुपये आणि मदतनीसला 4215 रुपये. मध्य प्रदेशमध्ये 7000 रुपये सेविकेला आणि मदतनीसला 3500 रुपये दिलं जातं आणि मदतनीसला 6750 रुपये. कर्नाटकामध्ये 6500 ते 7000 अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीसला 4500 रुपये दिलं जातं. महाराष्ट्र कुठे आहे त्या तुलनेत? कुठे काय बडेजावपणा करायचा? याच्यामध्ये कुठेच घोषणा नाही, काही याच्यामध्ये सांगितलं नाही, तुम्ही आपल्या बजेटमध्ये सांगितलं नाही अध्यक्ष महोदय. म्हणूनच खरं तर ही या 2024मध्ये अंगणवाडी सेविकांच्या संघटनेशी झालेल्या चर्चेनुसार अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युएटी आणि पेन्शन लागू करण्याचं आपण मान्य केलं होतं, पण त्याबद्दल अजून अर्थसंकल्पात कुठलीच तरतूद नाही आणि पोषण आहाराच्या रकमेत वाढ करणे अपेक्षित होते, ती सुद्धा या सरकारनं केली नाही. म्हणजेच या सरकारची बोलणे, करणी आणि कथनीतला अंतर या महिलांच्या संदर्भात काम करणाऱ्या तुटपुंज्या वेतनावर, मानधनावर मात करणाऱ्या महिलांचा अपमान आहे आणि तो अपमान या सरकारने केलेला आहे हे आता स्पष्ट झालं आहे.
धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.